माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
मागील वर्षी पोलीस प्रशासनाने जे सहकार्य केलेलं होतं तशाच प्रकारचं सहकार्य यावर्षीसुद्धा राहील. या वर्षीची यात्रासुद्धा अत्यंत नियोजनबद्ध रीतीने पार पडणार आहे. जुना सातारे गावातर्फे जी यात्रा भरवली जाते त्या यात्रेच्या संदर्भात सर्व यात्रे आमच्या गावकरी मंडळींची या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली. त्यामध्ये आपले भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर साहेब, आपले रणदिवे साहेब, तसेच बाजारपेठचे पी आय पडघन साहेब हे सुद्धा उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी एक निर्धार करण्यात आला की ज्या प्रकारे मागील वर्षी यात्रा अत्यंत चांगल्या रीतीने सुव्यवस्थितपणे नियोजन करण्यात आलेलं होतं व ते यशस्वी करण्यात आलं, तशाच प्रकारचं नियोजन पुढील या चालू वर्षात सुद्धा ठेवण्यात यावं. तसेच मागील वर्षी पोलीस प्रशासनाने जे सहकार्य केलेलं होतं तशाच प्रकारचं सहकार्य यावर्षीसुद्धा राहील अशी ग्वाही दोघं पी आय वृंदांनी दिली. त्यामुळे या वर्षीची यात्रासुद्धा अत्यंत नियोजनबद्ध रीतीने पार पडणार आहे असा मला विश्वास आहे व सर्व भाविकांनी आई मरीमातेच्या दर्शनासाठी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी येऊन यात्रेमध्ये सहभागी व्हावं असंही मी या निमित्तानं सर्व भुसावळकरांना व या परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो व यात्रा ही अत्यंत चांगल्या रीतीनं यशस्वी हो अशी शुभेच्छा चिंतितो. धन्यवाद.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी.
आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निगत वार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोटी, कंचा कळवी करुच्या माझे आमच्या भाराने गाजती. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.